विधानसभेच्या नुकत्याच निवडणुका पार पडल्या असून यामध्ये महायुतीला भरघोस यश मिळाले असून महाविकास आघाडीला पराजयाला सामोरे जावे लागले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील माजी महापौर नंदकुमार घोडेले आणि अनिता घोडेले हे काही दिवसांपूर्वी शिंदे गटाला गेले असून आज छत्रपती संभाजीनगर पूर्व शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी यांच्यासह पस्तीस पदाधिकाऱ्यांनी शिवसैनिक भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी मुंबई येथे गेले आहेत. यामध्ये उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, युवा सेना उपशहर प्रमुख इत्यादींचा समावेश आहे.
नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या असून यामध्ये महायुतीला भरघोस असे यश मिळालं आहे, परंतु उबाठा गटालाही गळती सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर शहराचे माजी महापौर पती पत्नी नंदकुमार घोडेले आणि अनिता घोडेले हे सध्या शिंदे गटामध्ये गेले असून आज छत्रपती संभाजीनगर शहरातील उबाठा गटाचे शहर प्रमुख विश्वनाथ स्वामी हे त्यांच्या पस्तीस कार्यकर्त्यासह आज भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी मुंबईला गेले आहे. यामध्ये उपजिल्हा प्रमुख आणि शहर प्रमुख, उपशाखा प्रमुख इत्यादींचा यामध्ये समावेश आहे. एकीकडे शिवसेना उबाठा गटाकडे गळती थांबवण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मी Ravindra Sodkar, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.